Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातल्या रुधाणा गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. 16 वर्षीय विद्यार्थिनी कोमल विश्वनाथ पहुरकर हिचा विद्युत खांबाला स्पर्श केल्यामुळे शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हा अपघात काल दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडला. मात्र या घटनेनंतरही महावितरणच्या कोणत्याही कर्मचाऱ्याने किंवा अधिकाऱ्याने घटनास्थळी येण्याची तसदी घेतली नाही. या उदासीनतेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आणि कुटुंबियांनी मृत विद्यार्थिनीचा मृतदेह संग्रामपूर येथील महावितरणच्या कार्यालयात आणून ठेवला. उशिरापर्यंत मृतदेह तिथेच ठेवण्यात आला, पण वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी न आल्याने ग्रामस्थांचा संताप उफाळून आला. महावितरण कार्यालयासमोर सुमारे 1000 लोकांची गर्दी जमली होती, ज्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाला त्वरित सुरक्षा वाढवावी लागली. संतप्त नागरिकांच्या आणि मोठ्या आक्रोशाच्या पार्श्वभूमीवर अखेर पोलिसांनी मध्यस्थी करून प्रकरण शांत केले. ही दुर्दैवी घटना प्रशासनाच्या निष्क्रियतेची पोलखोल करते. नागरिकांनी अशी मागणी केली आहे की अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पावले उचलावीत.
संग्रामपूर तालुक्यातल्या रुधाना गावातील एका 16 वर्षीय मुलीचा विद्युत खांबाला शॉक लागून मृत्यू झालेला आहे. ही घटना निव्वळ आणि निव्वळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे झालेली आहे. जे जे अधिकारी कर्मचारी यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या मुलीचा मृतदेह घेऊन गावकरी आणि नातेवाईक महावितरणच्या कार्यालयात बसलेले आहेत, परंतु एकही जबाबदार महावितरणचा अधिकारी अजून त्या ठिकाणी जाऊन चर्चा करायला तयार नाही आणि त्या कुटुंबाशी बोलायला तयार नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अनेक ठिकाणी तार लोंबकळलेले असतात, अनेक ठिकाणी पोल पडलेले असतात, परंतु तक्रारी करून सुद्धा हे महावितरणचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन ते पोल किंवा तार नीट करून देत नाही. अशीच घटना 3 दिवसापूर्वी मोताळा तालुक्यात सुद्धा घडलेली आहे. वारंवार अशा घटना घडत आहेत. महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या घटना घडत आहेत. जी 16 वर्षाची मुलगी आता रुधाना गावामध्ये संग्रामपूर तालुक्यात मृत्यू तिचा झालेला आहे, तिच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. त्या कुटुंबाला ताबडतोब महावितरणच्या अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अन्यथा या मुलीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाचं हत्यार उपसावं लागेल.